ती बघ, ती बघ. बघ, जास्त नको उतरू. खाली पडशील. आली पाहिजे, आली पाहिजे. बघ, बघ, बरोबर. त्याला खाली घे, तिथं पटकन निघून जाईल. सावकाश जाईल. हे, हे, हे. हा, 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 हा. एक नंबर. ते, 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 ते. चांगल्यात मच्छी पकडली रे बघ. अर्धी खाली मच्छी. हा, हा, हा. सोडलं बघ.
लागलं मीठ लावून खातो गेला पडायला.
मीठ, मसाला, हळद आणि त्यानंतर आगीवर भुजून खाऊ आम्ही, जाम भारी लागेल. आम्ही आलात आता रात्री मच्छी पकडण्यासाठी आलेत. समोर आता ते पाहिजे तर जाल टाकायचं. हे सुगा. हे बघ, आता पाव टाकत आहेत.
मच्छी पकडायची आयडिया ही.
आणि तुम्ही पाहतील तर पाण्यात पाव टाकला की मच्छी येईल खायला. आणि आम्ही जाल टाकलाय त्याला अटकेल. आम्ही मच्छी पकडण्यासाठी आम्ही जाल बनवलं आहे. आता दुसरं जाल टाकण्यात येईल खड्ड्यामध्ये.
जाल चालू आहे टाकत आमचे. जाल टाकण्याची सुरुवात चालू आहे.
बस, जास्त नको उतरू, खाली पडशील. आली पाहिजे, आली पाहिजे. बघ, बघ, बरोबर. त्याला खाली घे, तिथं पटकन निघून जाईल. गेली.
हो, शंकर
गाडले, गाडले, गाडले नीट. सावकाश. अरे, वाढली. थांब, थांब, थांब. आली, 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 आले. आले, आले, आले.
आले, आले. ही मच्छी खरबी आहे.
ही आमची खरबी. भारी लागते ही खायला. या, काय रे? अरे, चिंबोर आलेला आहे. तोड, तोड, तोड. आहे आणि चिंबोर भेटलाय. हो, हो, हो. तू का?
ते बघ, ते काय लागलं, काय लागलं? तारले ना, फाडले काय?
दोन तीन लागले. हा, हा, हा. सावकाश, सावकाश, सावकाश. सावकाश.
खवली आहे.
खवली आहे.
खवली ठेवायला पिशवी बॅग आपली इथे कुठे आहे शिरकंडा?
बापरे. अरे बाप रे, जंगी मासा लागला आहे. पकड, पकड. नीट नीट, सावकाश जाईल. हे हे हे. हा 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 हा. एक नंबर. ते, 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 ते. वा वा वा. एक नंबर मच्छी आहे. काय राय?
तारली.
तारली. आणि आम्ही खाल्ली तारली आज भुजून. टक, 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 टक.
आवाज करते.
आवाज करते. येऊ, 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 येऊ. गरे नाही का?
तगडा आहे.
आहे का?
तगडा आहे.
हा? नीट, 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 नीट.
खाली लागले. हा, जरा शेवट आहे.
लवकर, लवकर पकड डायरेक्ट. हा, जरासा होता काय अडकलता? तू पकड. हे हे, बढ़िया बढ़िया माल मिल रहा है. चिंबोरी आहे का खाली? पाव आलाय त्याला.
कोलबी आहे.
हे काहीतरी आलंय. अरे चिंबोरी आहे, चिंबोरी, हे चिंबोरी. खेकडा आहे, खेकडा बाय. इधर, इधर ले. खेकडा आहे. आखोळे, आखोळे. अरे खेकडा बाय.
एकच मध्ये.
खेकडा आहे. अरे एक ही फांगडा है इसको भी. बघते, चिंबोरी आहे. ही बघा चिंबोरी. अरे एकच फांगड्याची चिंबोरी असते काय? पहिला पण एकच होती.
शूटिंग चालू केली आहे पहिला.
ही आहे चिंबोरी.
चारली.
कोलबी. ये क्या है मच्छा? बाबू, अ बगुआ, इधर आ. ये बढ़िया.
पेंदूरला आहे.
बडा मच्छी है. हे बघ, हे बघ.
बैल हो.
बैल नाही.
पेंदूर.
पेंदूरला आहे.
My favourite.
Pendur, Pendur.
आखोलो, आखोलो नहीं. ये देख, ये देख, ये लो. अरे मच्छी खाने को आया है. हे हे बापा, एक नंबर जाम भारी चिंबोरा आहे. जाम भारी.
बोले मच्छी खाने के लिए अटक गया खुद.
वरती घे, वरती घे, वरती वरती घे. चिंबोरा.
बोले खुद आया, खुद अटका.
जाम मोठा चिंबोरा आहे बाबा. मच्छी खायला आलाय बघ. तुम्ही पाहतील, एका पायात मच्छी पकडली आहे. एक फांगड्यात मच्छी पकडली आहे. हे बघ, अर्धी खाली मच्छी. हा हा हा.
सोडलं बघ. एक नंबर.
Tiger prawns.
आप देख सकते हैं, ये कोलबी खाने को नहीं मिलता है. ये जंगली कोलबी है, ये खाड़ी की जंगली कोलबी, इसको बोलते हैं टाइगर. जो पॉइंट के खाते हैं ना, वो बराबर नहीं लगता है. लेकिन मित्रांनो, तुम्ही पाहू शकतील, ही कोलबी आहे ना, ही सहजासहजी भेटत नाही आणि भेटली तर हिला टेस्ट एवढी असते ना, जी पॉईंटमध्ये पाळलेली असते आणि ही खाडीची ओरिजिनल, हिला टायगर सांगतात.
Branded.
Brand is brand, कोलबीचा brand.
<laughs>
काटा करू.
काटा तर गाणी आता.
हे बघा. नाही, त्याला नको, कालू नको. वरती वरती नाही केलं. हां, आता हे.
एकदम बारक्या लोक गाडी लाव. आता बोल.
आता आग पेटल्यानंतर आम्ही जी मच्छी पकडली आहे ती आम्ही भाजून खाणार आहे.
जंगली सफारा.
आणि आम्ही असं वाटतं की आज जंगलात आले आहे.
लागलं मीठ लावून खाते लोक.
मीठ, मसाला, हळद आणि त्यानंतर आगीवर भुजून खाऊ आम्ही, जाम भारी लागेल. तयारी चालू आहे. टाक, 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 कोलबी टाक ना. टाक, कोलबी टाक.
आता काढलं बिलं तरी थोडं तीन यावर घेतलं. वास सुटलाय मस्तपैकी. पण एक रुमाल आणला मी तो.
चला.
पुढे पुढे घाल ना.
मासले भुजून झालेले आहे. इथे कोलबी काढ, कोलबी काढ. कोलबी झाली का बघ.
थांब, मी साईडला.
हा.
छोटी बाई.
चला तर झालेले ते आपण खाऊ पटकन.
चला घ्या, गरमागरम खा बरं.
अहो, शिकवून आणले तर आग, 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 चटणी ना, चटणी आता आग.
हा, इथे
खात ना. एक नंबर, जाम भारी.
कधी कधी मग.